नमस्कार, सर्वांचं स्वागत आहे माझ्या चॅनलमध्ये. आज आपण बघणार आहोत एक नवी रेसिपी, narali bhat. Narali bhat बनवण्यासाठी मी इथं कढई घेतलेली आहे आणि ती गॅसवर ठेवलेली आहे गरम व्हायसाठी. तूप गरम केलेलं आहे कढईमध्ये, 2 चमचे तूप घेतलं होतं, त्यामध्येच लवंग टाकते, 4 लवंग. आणि भात हा मी बनवून घेतलेला आहे, ऑलरेडी शिजवून घेतलेला आहे. आता यामध्ये भात टाकून घेऊया आपण. यामध्ये आपण ओलं खोबरं जे मी बारीक करून घेतलेले मिक्सरमध्ये ते टाकणार आहे. याला व्यवस्थित हलवून घ्यायचे. तुपावर आपल्याला याला परतून घ्यायचे छान लालसर. यामध्ये मी थोडीशी मिल्क पावडर टाकते. विलायचीची पूड आणि आता हा नारळ व्यवस्थित परतून झालेले तुपावर आपण ह्याच्यामध्ये भात टाकून घेणार आहोत. आता यामध्येच आपण साखर टाकणार आहोत. साखरेचं प्रमाण अर्ध, म्हणजे गोड तुम्हाला जसं आवडतं त्यानुसार. यातच थोडासा जिलबीचा रंग, त्याला व्यवस्थित हलवून घ्यायचे आणि ही जी साखर आहे ती मेल्ट होऊ द्यायची आहे. आपण भाताला झाकून ठेवूया 1-2 मिनिटासाठी. हा आपला भात रेडी झालेला आहे. आता मस्त साखरही विरघळलेली आहे ह्याच्यातली. मी आता सर्व करते. हा आपला narali bhat रेडी आहे. ह्याच्यात थोडीशी जी मिल्क पावडर आपण टाकलेली आहे त्यांनी टेस्ट इतकं छान येते याची. यामध्ये तुम्ही ड्रायफ्रूट्स पण टाकू शकता तुम्हाला जे हवेत ते. आणि हा नैवेद्याचा शिरा narali bhat रेडी, सॉरी narali bhat रेडी आहे. नक्की ट्राय करून बघा ही रेसिपी आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.